माननीय मंत्री श्री छगन भुजबळ साहेब यांना एक कोटी एक कोटी रुपयाची खंडणी मागणाऱ्या युवकास गुजरातमधून अटक करण्यात आलेली आहे. माननीय मंत्री भुजबळ साहेब यांच्याकडे त्र्यंबकेश्वर येथे फार्म हाऊसवर मोठा माल आहे आणि हा माल या ठिकाणी धाड पडणार आहे. धाड पाडणाऱ्या टीममध्ये मी देखील आहे. धाड वाचवायची असेल तर तुम्हाला एक कोटी रुपये मला द्यावे लागतील, अशी मागणी मंत्री भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक संतोष गायकवाड यांच्याकडे केली होती. दरम्यान गुजरातमधील धरमपूर येथे पैसे देण्याचे ठरवले व त्यास पोलीस हवाल पोलीस प्रशासन प्रशासनाने धरमपूर गुजरात येथे शिताफीने अटक करून ताब्यात घेतलेले आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक यांची ही भरीव अशी कामगिरी केलेली आहे. त्यांचं सर्वत्र कौतुक केले जात आहे. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा क्रमांक युनिट क्रमांक एक यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास करून शिताफीने गुन्हेगारास अटक करण्यात आलेली आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत.